नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार, राज्याध्यक्ष सावित्री शक्तिपीठ, संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथकुळधरण सर आणि माझ्या सर्व सावित्रीच्या लेकींना माझा जय ज्योती, जय सावित्री. मैत्रिणींनो, आपण आता नवीन एक प्रोजेक्ट हाती घेतला आहे, तो म्हणजे वृक्षदिंडी सोहळा, झाडे लावा आणि झाडे जगवा. खरंच ही अगदी काळाची गरज आहे. कोणी काही करू किंवा नको करू, त्यापेक्षा आपण ही सुरुवात आपल्या सावित्री शक्तिपीठापासून करून म्हणून आपण हा वृक्षदिंडी सोहळा अंमलात आणत आहे. आणि मैत्रिणींनो, आपली प्रत्येकीची जबाबदारी हीच राहणार आहे. आपण जितके झाडं लावू, आपण लावायला सुद्धा सांगू आणि स्वतःसुद्धा लावू, पण लावल्यानंतर ते झाडे आपण कुठे लावतो आहे? जर आपण रोडच्या साईडने झाडं लावणार आहे तर ती जगवण्याची जबाबदारी ही इतर कोणाची नसून आपण ती स्वतः घ्यायची. आपण मंदिरांमध्ये ते साईडने झाडं लावू, तिथे पाण्याची व्यवस्था असते, तिथे एखादा माणूस झाडंला पाणी देण्यासाठी ठेवलेला असतो, त्यामुळे आपणही प्रत्येक वेळेला तिथे जाऊ शकत नाही, पण त्यांना सांगताना ही जबाबदारी सांगायची आणि कृपा करून झाडे जगवा ही त्यांना प्रार्थना करायची. पूर्वी पुण्यासारख्या ठिकाणी अत्यंत थंड वातावरण होतं, तिथे कधीही कूलरची आवश्यकता भासत नव्हती. पण मैत्रिणींनो, ह्या 2 वर्षात पुण्यासारख्या थंड ठिकाणी सुद्धा आता कूलरची आवश्यकता आहे. आज तुम्ही विचार करा, एक कूलर जेव्हा घरात लागतो त्या कूलरला रात्रभरात दिवसभरात कितीतरी प्रमाणात त्यामध्ये पाणी टाकावं लागतं. पाणी आपण टाकतो, पण ते पाणी कुठून येतं, ते स्रोत आपण जमवण्याचे प्रयत्न करूया. पूर्वी 40 ते 50 फुटावर बोर केली तर त्याला पाणी लागायचं, पण आता 150-200 फूट खोल खोदूनसुद्धा पाणी लागत नाही. मैत्रिणींनो, ही अतिशय गंभीर अशी गोष्ट आहे. ह्याचं आपण वेळेच यावर आपण लक्ष दिलं नाही तर पुढे परिस्थिती अतिशय बिकट होणार आहे. असं सांगण्यात येतं की 2050 किंवा 52 सालामध्ये आपल्या पृथ्वीचं टेम्परेचर हे 55 ते 58 या पलीकडे जाणार आहे आणि तेव्हा आपल्याला ते कितपत सहन होणार आहे. किंबहुना 60च्या वर जर तापमान पृथ्वीचे गेले तर आपण किंवा मानव प्राणी हा जगूच शकणार नाही. ही अत्यंत बिकट आणि भयावह परिस्थिती आहे. यासाठी आपणाला ही जबाबदारी घ्यावी लागणार आहे आणि म्हणून आपण हा उपक्रम राबवत आहे. माझी आपणा सर्वांना कळकळून विनंती आहे की आपण या वृक्षदिंडी सोहळ्यात अगदी जातीने भाग घ्यावा आणि आपणच पर्यावरण साधण्याचा प्रयत्न करावा. न जाणं आपण यासाठी आपण एका पृथ्वीचं पर्यावरण साधण्यामध्ये आपण तिला हातभारच लावू, तो हातभार आपला प्रत्येकीचा असावा हे प्रत्येकीला असं वाटायला पाहिजे आणि म्हणूनच आपण हा प्रोजेक्ट अगदी जातीने राबवू. त्या काळात संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगामध्ये जसं जणू काही काळाची गरजच आहे असं लिहून ठेवलेलं होतं आणि तो अभंग आपल्या स्वर्गीय लता मंगेशकर यांनी अगदी त्यांच्या गोड आवाजात गायलेला सुद्धा आहे. तर त्या अभंगाचे बोल आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, पक्षी ही सुस्वरे आळवीती, वृक्ष ही आम्हा सोयरे वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. धन्यवाद.